आपण छान veg manchurian तयार केले आहे आणि करायला ही रेसिपी एकदम इझी आहे आणि बघायची आहे ही रेसिपी, तर चला मग आपण करायला घेऊया आणि तुम्ही बघा. नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आपण आता रेसिपी करायला घेऊया. तर हे सगळं साहित्य आहे आणि मी जसं जसं टाकेल तसं तसं तुम्हाला सगळं प्रमाण व्यवस्थित सांगेल. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण आता ही पत्तागोबी बारीक करूया. ही मला असं वाटते अंदाजाने एखादा किलोची गोबी असेल ती, काही त्याचं हे वगैरे जाते, कवर वगैरे मधातला वगैरे भाग. तर आपण ही गोबी किसून घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की नुसतं पत्तागोबीचीच, बरेच जण यूट्यूबवर तर असंच दाखवते, नुसतीच पत्तागोबी दाखवते, पण मी तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं म्हणजे तुम्ही पत्तागोबी किसून घेऊ शकता, फुलगोबी पण त्याच्यामध्ये किसून टाकू शकता, फरसबी पण त्याच्यामध्ये बारीक बारीक चॉप करून टाकू शकता, गाजरं पण टाकू शकता, हे सगळं मिक्स करू शकता. असं आवश्यक नाही की नुसतीच पत्तागोबी घ्यायची म्हणून, हे पण लक्षात ठेवा, ही खूप महत्त्वाची टीप आहे. तर काही काही ना असं मग हे पाहतात व्हिडिओ तर नाही, मग नुसती पत्तागोबी सांगितली आहे आता राहू द्या, हे नाही टाकायचं, असं काही नाही मैत्रिणी, तुम्ही सगळं काही टाकू शकता याच्यामध्ये आपल्या टेस्टनुसार. तर आता मला थोडेसे गाजरही टाकायचे होते म्हणून मी हे 2 गाजरं पण घेतलेले आहे, याच्यामध्ये गाजरं टाकलेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये हे थोडासा ओला कांदा आहे, हे पण थोडासा टाकलेला आहे मी, आणि हे पण टाकलेलं आहे, थोडासा हे आपलं पातीचा कांदा पण टाकलेला आहे. त्यानंतर ही शिमला मिरची आपण बारीक हे करून घेतलेली आहे, चॉप करून घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं हे अद्रक टाकलेलं आहे किसलेलं, बाकीचं आपण त्या तडक्यामध्ये टाकूया. आणि थोडा लसूण हा बारीक केलेला 1-1.5 चमचा हे घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये याला बाइंडिंग यायसाठी आपण काय टाकायचं ते मेन महत्त्वाची गोष्ट आहे, ते लक्षात ठेवा. याच्यामध्ये आपण तांदूळाचं पीठ टाकू शकतो, पण तांदूळाच्या पिठाचा इफेक्ट कॉर्नफ्लॉवरसारखा येत नाही, कारण रेडीमेड जेव्हा आपण veg manchurian जेव्हा आपण खातो तर त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरच टाकतात, म्हणून तुम्ही लक्षात ठेवा का कॉर्नफ्लॉवर टाकणं जरुरी आहे. आणि अर्धा मैदा टाकायचा आणि अर्धा कॉर्नफ्लॉवर टाकायचा याच्यामध्ये. आता हे सगळं टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये पत्तागोबी म्हटलं की याच्यामध्ये पाणी आलंच, ते पाणी काढून घ्यायचं नाही. त्यानंतर याच्यामध्ये आपण हे टोमॅटो सॉस टाकलेला आहे, हा पण मी घरीच केलेला आहे, त्याचा व्हिडिओ अपलोड म्हणजे अजून व्हायचा आहे, व्हिडिओ झालेला आहे पण अपलोड व्हायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये चिली सॉस टाकलेला आहे, थोडंसं चवीपुरतं, खूप नाही टाकायचं. आणि याच्यामध्ये शिमला मिरच टाकली आहे, पण तुम्हाला साधी मिरची पण तुम्ही टाकू शकता बारीक कापून. मिर्च कलर यासाठी टाकलेला आहे मी. हे दोन चमचे घेतलेला आहे. त्यामध्ये हा मैदा घेतलेला आहे एक 3 चमचे आणि 3 चमचे हा कॉर्नफ्लॉवर. मीठ टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आणखी याच्यात कॉर्नफ्लॉवर आणि मैदा लागणार आहे. आणि एक महत्त्वाची टीप तुम्हाला आणखी मी सांगू इच्छिते, याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकायचा आणि थोडंसं धन्याचं पावडर टाकलेलंच आहे मी. हे बघा, हा गरम मसाला टाकलेला आहे, म्हणजे त्यांनी टेस्ट चांगली येते. 3-3 चमचे टाकलं होतं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा, तर आता हे अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर टाकून द्यायचं याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर अर्धी वाटीच हा मैदा घ्यायचा अंदाजाने, एका दमाने नाही टाकायचं. आणि याला आता मिक्स करायचं. आता मला असं वाटते की याला पुरेसं होऊन जाईल हे. आणि तेल गरम करायला ठेवायचं आणि आपलं हे काढून घ्यायचे याच्यामध्ये. मैत्रिणींनो, याच्यामध्ये मी 1 चम्मच मिरपूड टाकलेली आहे आणि गरम मसाला तर सांगितलंच आहे मी तुम्हाला, गरम मसाला टाकलेला आहे. तर आता आपण तेल तापलेलं आहे, तर आपण तळून घेऊया. म्हणजे याला एकंदरीत एक पाऊण वाटी मैदा, पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर लागलेला आहे याला, एवढ्या याला. तर आता आपण हे तळून घेऊया. याचा गॅस फुल ठेवलेला आहे मी आणि चांगले क्रिस्पी झालेले आहे. आणि तुम्ही नक्कीच असे करून पहा, काहीच प्रॉब्लेम येणार नाही, इझी आहे बिलकुल. आता थोडा वेळ लागतो तळ्यासाठी, तर हे आपले झालेली आहे आता. आता आपण याला हे करूया, सौते करूया. तर याच्यामध्ये पहिल्यांदा लसूण टाकलेला आहे. लसूण छान म्हणजे थोडासा जास्त टाकला चांगली टेस्ट येते. आणि हे थोडंसं किसून अद्रक टाकलेलं आहे आणि हा थोडा कांदा.
थोडं हे शिमला मिर्च थोडंसं होऊ द्यायचं, खूपही असं म्हणजे हे नाही करायचं, तरी थोडंसं होऊ द्यायचं. थोडंसं तसंही चायनीज फूड म्हटलं म्हणजे थोडंसं हेच राहते, खूप असं शिजू देत नाही. आता याच्यामध्ये ते एक चम्मच मी शेजवान चटणी पण टाकलेली आहे बरं का. आता ही आपली आवड निवड आहे. हे चिली सॉस, त्याच्यानंतर हे सोया सॉस, त्याच्यानंतर हा एक चम्मच व्हिनेगर आणि हे टोमॅटो सॉस. त्यानंतर याच्यामध्ये मिरपूड टाकायची थोडीशी, याच्यामध्ये पण मिरपूड टाकली होती, त्याच्यातही टाकली होती आणि याच्यातही टाकायची. तसे सोया सॉसमध्ये वगैरे थोडं मीठ राहतेच आणि थोडंसं मीठ टाकायचं याच्यात पण मीठ टाकलेलं आहे. आणि थोडीशी कॉर्न पावडरची मैद्याची स्लरी तयार केली होती, हे टाकूया थोडीशी लपटा करायसाठी. मिक्स करून द्यायचं. हे व्हेज मंचुरियन तयार झालेलं आहे आणि छान झालेलं आहे, टेस्टी झालेलं आहे. तर अशी तुम्ही रेसिपी नक्कीच करून पहा. फक्त थोडासा तळायला वेळ लागतो, नाही तर मग असं फास्टमध्ये जर काढलं तर मग हे लागते. जेव्हा आपण टाकतो तेव्हा गॅसची आच फुल करायची, मग थोडंसं कमी करून टाकायची, आणखी मग नंतर आणखी फुल करायची आणि मग काढून घ्यायची, मग बिलकुल कच्चं राहत नाही. तर धन्यवाद.